उभे आहोत. येथे अहमदनगर महानगरपालिकेचे कॉम्रेड शहीद भगतसिंह स्मारक आहे. या स्मारकाची आज आम्ही सकाळी येथे आलो असता आपण झालेली दुर्दशा पाहू शकता. हे आहे पत्रकार चौकातील सिग्नल जवळील शहीद भगतसिंह उद्यान, भगतसिंह स्मारक. ही त्याची उद्घाटनाची पाटी आपण वाचावी. शहीद भगतसिंग उद्यान, अहमदनगर महानगरपालिका, अहमदनगर. निर्मिती योगदान आहे लार्सन अँड टुब्रो लिमिटेड, अहमदनगर यांचे. या उद्यान प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा झालेला आहे लार्सन अँड टुब्रो लिमिटेड कंपनीचे अध्यक्ष व बोर्ड मेंबर असलेले श्री आर्यन माखीजा यांच्या हस्ते. हा सोहळा दिनांक 5 मे 2005 रोजी संपन्न झाला. दिनांक 24/12/2005 रोजी कंपनीचे उपाध्यक्ष SG Bhargava व स्थानिक मुख्य अधिकारी श्री RC Agarwal यांच्या शुभ हस्ते नगरवासियांना हे स्मारक हे अर्पण केलेले आहे. यावेळी प्रमुख अतिथी होते म. वि. देवचक्के, हे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक होते. त्यासोबत तत्कालीन शिवसेनेचे आमदार अनिल भैया राठोड विधानसभा सदस्य होते. पहिले महापौर महानगरपालिकेचे श्री भगवानरावजी फुलसौंदर यांच्या हे सुद्धा होते. तत्कालीन आयुक्त होते श्री द. प. मेतके साहेब. त्यानंतर अध्यक्ष होते जिल्हा पत्रकार संघाचे श्री सुभाष गुंदेचा, उपमहापौर ज्ञानेश्वर खांडरे, सभापती स्थायी समिती नरेंद्र कुलकर्णी, सभागृह नेता सुरेश शेळके, विरोधी पक्षनेता बहिरनाथ वाकळे, सभापती महिला बाल कल्याण समिती योगिता सत्रे व उपसभापती त्या काळच्या होत्या सौभाग्यवती अंजना गंगेकर, कविता दहीपळे, सुरेश तिवारी, दीप चव्हाण या सन्माननीय नगरसेवकांची नावे आहेत. त्याचबरोबर उपायुक्त सुधाकर देशमुख, डॉक्टर श्री सुनील रहाणे या दोन उपायुक्त आणि तत्कालीन नगर अभियंता होते BS Ayre आणि NB नगर होते हे मुख्य अभियंता या प्रकल्पाचे. आपण या ही LTने केलेली जी गार्डन होती महानगरपालिकेची तिचे आपण दुर्लक्ष कसं झालेलं आहे ते पाहू शकता. दुर्दशा कशी झाली पाहू शकता. हे आहे LTने त्यांची जाहिरात लावलेली आहे लार्सन टुब्रोची. तसेच उद्यानाला नाव जे दिलेलं आहे ही नावाची पाटी आहे. अहमदनगर महानगरपालिका, शहीद भगतसिंग उद्यान, सौजन्य लार्सन अँड टुब्रो लिमिटेड. आता आपण उद्यानामध्ये जाऊन सिच्युएशन पाहू. आपण या परिसरात जर पाहिलं तर सर्वत्र मोठ्या प्रमाणात धूळ आणि कचरा दिसतोय आपल्याला. ही झालेली अवस्था उद्यानाची. इथे एक जाहिरात बोर्ड आहे कोणाच तरी कमर्शियल, मला वाटतं अनधिकृत दिसतोय.
हे काय काय आणून लावलंय काय माहिती. चला आपण आता गार्डनची सहल करूया. आपण चाललो आहोत भगतसिंह स्मारक, भगतसिंह उद्यान येथे. हे LT card मेंटेनन्सला आहे बरं का, आणि नियंत्रण आहे महानगरपालिका. आता आपण इथं जर कुलपांची अवस्था पाहिली तर इथं कुलूप मोकळं दिसतंय, एक कुलूप आतून आहे आणि ह्या गेटचं एक कुलूप आहे ज्यांनी मला वाटतं फाशी घेतलेली आहे डायरेक्ट. उघडच दिसतंय, उघडं आहे. एक मिनटं आपण दरवाजा उघडू. आपण आता भगतसिंह स्मारकात चाललेलो आहोत. हे आहे कचऱ्याने भरलेलं, म्हणजे अक्षरशः कचरा कुंडी झालेली. एकीकडे महानगरपालिका शहरात स्वच्छता अभियान राबवते. स्वच्छता अभियान कसं तर ते इव्हेंटबाजी आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. आम्हाला बक्षीस मिळवायचंय, शहर स्वच्छ असलेलं दाखवायचंय, परंतु जे स्वतंत्र सैनिक आहेत शहीद भगतसिंग, आपण पाहू शकता या स्मारकामध्ये आपण आलो. ही आहे वॉचमनची कॅबिन बरं का. मला वाटतं LTचं इथंही काहीतरी बोर्ड दिसतोय. हा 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 ही खुर्चीच LTची दिसते. हे काय बरोबर आहे, LTची खुर्ची. लाईट अक्षरशः तुटलेल्या आहेत, खिडक्यांना काहीच नाही, त्याच्यामुळे मला वाटतं धूळ आत आलेली असेल. हे पहा LTचे भगतसिंग उद्यान. हे समोर दिसतात भगतसिंग, ज्यांनी स्वातंत्र्यासाठी वयाच्या 23व्या वर्षी फाशी घेतलेले आहेत, हे भगतसिंग. आणि हे आपले प्रशासन, LT company, महानगरपालिका. आता आपण या उद्यानाची सहल करणार आहोत. हे आपण प्रवेश केला आतमध्ये. प्रवेश केल्यानंतर समोर खेळणे दिसतात. खेळण्यांनीही माना टाकलेल्या आहेत, घसरगुंडी, सीसॉ आणि हे इथं अलीकडून झोके आहेत. आता हे जर आपण कचरा पाहिला, इतका भयंकर कचरा आहे. इथं नागरिक, छोटे मुलं इथं बसत होते. हे जाहिरात परत महानगरपालिकेची. हां, आपण उद्यानामध्ये फिरत आहोत, शहीद भगतसिंह उद्यान. मला वाटतं झाडूनी पण बहिष्कार टाकलेला दिसतोय बरं का. हा झाडू म्हणजे आम्ही स्वच्छता करणार नाही. हे कचरा पहा, आपण सर्वत्र कचरा पहा. ही लहान मुलांची बसायची आणि खेळायची जागा आहे बरं का. नागरिक इथे बसतात. ही बसायची जागा, ही बसायची जागा. येथे आपण पाहू शकता भयंकर स्थिती आहे. हे सिसॉची सिच्युएशन पाहिली तर मुलं याच्यावर बसल्यावर नक्कीच अपघात होईल. LT कंपनीने हे असं का केलं हे काय कळत नाही. म्हणजे एकीकडे जाहिरात करायची मोठ्या प्रमाणात, दुसरीकडे आम्ही CSR वापरतो, समाज कल्याणाचे काम करतो हे सांगायचं. वाईट अवस्था, वाईट. हे मला वाटतं इथं घुस लागलेले आहेत, झाडांना पाणी पण नाही दिसत बरं का. हे घुशीचे बोक्षे. हे शहीद भगतसिंह. आपण आता गार्डनची सहल करू, गार्डनची सहल. झाडे, पाणी नाही. खुद्द LTचेच लाईट तुटून पडलेले दिसतात तिथे. हे लाईटचे खोके LTचे. अरे रे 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 रे.
कचरा पाहू शकता आपण. अख्खं गार्डन तुटलेलं आहे, फरच्या तुटलेल्या दिसतात सगळ्या. इथं घुस लागलेली दिसते. गेलं सगळं, गेलं सगळं, गेलं सगळं. कचरा पहा आपण, कचरा पहा नागरिकांनो. मला वाटतं इथं हे दिसतात, सोलर पॅनल दिसतात. हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हे तत्कालीन BJPचे नगरसेवक आणि एक पदाधिकारी होता बरं का. त्याने नगर शहरातल्या सर्व गार्डनमध्ये हे असे सोलर पॅनल बस, हे सोलर पॅनल दिसतंय का? सोलर पॅनलला बॅटरी नाही, लाईट नाही, पॅनल काय करतो माहीत नाही. हे सोलर पॅनल दिसतात भगतसिंग उद्यानात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. भगतसिंगांना थेट 11 पॅनलने लाईट देण्याचा प्रयत्न केलेला होता असं दिसतंय. पण हा प्रयोगच कशासाठी केला होता काय माहिती. एकाही याच्यावर बॅटरी नाही, एकाही लाईट चालू नाही, फक्त हे मडे उभे आहे ते. चला गार्डनकडे परत आपण. ही लाईट अशी अवस्था आहे. लहान मुलं गार्डनमध्ये येतात आणि ह्या उघड्या लाईट सर्वत्र. पाणी नाही बरं का अक्षरशः. हे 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 बिन पाण्याचं पहा, पाणीच नाही, कचरा सर्वत्र. अरे बापरे, झाडं माना सोडून देऊ राहिलेत अक्षरशः. हे पहा, पेंग्विन झोपलेत. कचरा टाकणारं कोणीच नाही ना, आम्हाला उभं करणारं कोण नाही. इथं बाटल्या कसले आहेत हो? भारती ॲक्वा, मला वाटतं ही पाण्याची बाटली बरं का. हा, Bharti aqua, my country my water. आणि कचरा आमच्या महानगरपालिकेत गार्डनमध्ये. हे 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 आहे झोपलेले पेंग्विन. कचऱ्याचा गोळा करायचा कंटाळा आल्यामुळं हे झोपलेत अक्षरशः. ही सिच्युएशन पहा. इथे महिला ज्येष्ठ नागरिकांसाठी ही बसण्यासाठी केलेले बाकडे. पाणी नाही, कचरा सर्वत्र. ही लाईट धोकादायक लाईट पहा, मोटर दिसते, ही लाईटची मोटर आहे. लॉननी पण जीव सोडलाय असं दिसतंय. हा कचरा, फरशा सगळ्या तुटलेल्या आहेत इथे. हे समोर शहीद भगतसिंग वाट पाहत आहेत कोणी येऊन ही गार्डन, हे स्मारक नीट करेल घ्यायचे. सर्वत्र कचरा, तुटलेले पाईप, पाणी नाही. ह्या झाडांनी माना सोडल्या तर. अरे रे रे, आता हे मला वाटतं हे आहे पाण्याचं कारंज. वा वा वा, पाण्याच्या कारंजाची अवस्था. झाडांचा पालापाचोळा आहे याच्यामध्ये. इथे पाणी साचलेलं ह्या डबक्यामध्ये. मला वाटतं हा कारंजा होता बरं का. याच्यात तर गप्पी मासे आणून सोडावे लागतील, नाहीतर शहरात ह्याच्यामुळे डास पसरू शकतात. समोर बोर्ड हे, कृपया पाण्यात हात घालू नये. अहो पाणीच नाही याच्यात, हात कशात घालायचा? करंट लागेल म्हणून सूचना दिली, पाण्यात हात घालू नये मुलांनी. मुलांना इथं पाणी दिसतंय बरं का, इथं काय हात घालू नका भाऊ. हो काय पाणी आहे सगळ्या कारंजामध्ये. वा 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 वा, ही सहल चालली बरं का, ही सहल सुरू आहे शहीद भगतसिंग उद्यानाची. ही झाडे, झाडांना पाणी नाही अक्षरशः. प्रशासन काय करतं, LT काय करते, हे अवघड आहे सगळं. म्हणजे शहरामध्ये गल्ली बोळात TV पुढं, कॅमेरा पुढं स्वच्छता अभिमान दाखवायचे, मोठ्या प्रमाणात आम्हाला बक्षीस मिळलं नाही म्हणायचे, काहीतरी शहरामध्ये बरेच बोर्ड रंगवलेले आहेत. ही लॉन संपली, लॉन जळून गेलेली अक्षरशः इथे. इकडं पेनग्यून आहे का उभे सेवेसाठी. हां, हे गार्डन, हे सिनियर नागरिक बसायचं आहे इथं, महिला आणि सिनियर नागरिकांची ही बसायची सोय. हां, असे असे स्वच्छ पाहिजे, म्हणजे नागरिक येऊन बसतील, महिला बसतील, लहान मुलं खेळतील यावरती. वा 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 वा, LT जिंदाबाद म्हणायची वेळ आलेली आहे. LT की मुर्दाबाद म्हणावं. हे दुर्लक्ष जर असेल, म्हणजे ज्या कॉर्पोरेट कंपन्या आहेत, हे CSR कशाला वापरतात, फक्त प्रचारापुरता वापरतात का, हा प्रश्न आहे. हे शहीद भगतसिंग उद्यान. हा, ही बाकडी तशीच आहे तिथं. अरे रे, फरशा तुटल्या सगळ्या. ठीक आहे, अक्षरशः अक्षरशः वाईट अवस्था आहे. झाडं पाण्याविना जळून जाणार आहेत. ह्या सगळ्या बाकड्यांवर कचरा. इथं काय कपड्याचा तुकडा आहे काहीतरी, कपड्याचा तुकडा. अरे इथं काय थ्रिल आहे इथे. अरे रे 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 रे, भगतसिंग उद्यानामध्ये LT आणि महानगरपालिका जर दुर्लक्ष करत असेल तर ही भयंकर आहे. येथे कोणीतरी अनैतिक संबंधावाला येत आहे असं दिसतंय. हे गार्डन आहे, गार्डनमध्ये इथे हे तुकडा पडलेला दिसतोय. हे गर्भनिरोधक आहे बरं का. हां, अरे बापरे, अरे LT वाल्यांनो तुम्ही झोपले का? होय रे, काही लाजा वाटल्या पाहिजे, लाजा आपल्याला. ही कचरा कुंडी गेली सगळी LT. LTला जर शरम वाटत असेल, LTला जर लाज वाटत असेल, LTला जर जनाची मनाची असेल, ढोंगबाजीतून LTने बाहेर यावं. हे उद्यान 8 दिवसात जर क्लिअर नाही केलं तर पाहू आम्ही काय करायचं. 8 दिवसात या उद्यानाची अवस्था LTने महानगरपालिकेने चांगली केली पाहिजे, लक्षात घ्या. हे नीचपणा आहे, हा नीचपणा आहे, हा कॉर्पोरेटचा नीचपणा आहे, हा ढोंगी राजकारण्यांचा नीचपणा आहे, हा जे भ्रष्ट अधिकारी आहेत, लोचट अधिकारी आहेत, हा त्यांचा हा सगळा नीचपणा आहे हा. हे पहा, इथे झाडू येतो पण माणसं नाहीत, कचरा नाही काढायचा, काहीच करायचं नाही, झाडं गेलीत पाण्याविना. आता हे पहा, हे भगतसिंग दिसतात समोर. आज जर भगतसिंग असते तर ह्या लोकांना आधी चोपले असते रावले. वाईट अवस्था. हे लाईट बघा, हे जे 4 लाईट होते का वरचं, तर लाईट गायबच आहे भगतसिंगांवरचा. एक इथं तुकडा पडलेला आहे हा. ही नालायकी आहे, नालायकी. भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्ट जर व्यवस्था असेल तर स्वतंत्र सैनिकांचं म्हणजे भगतसिंहासारख्या स्वतंत्र सैनिकांच्या स्मारकाची दुरावस्था कशी होऊ शकते हे आपण उदाहरण पहा. येथे चांगलं मुलांसाठी गार्डन केलं होतं, याच्यावर लाईट नाहीत, वरती लाईट नाही. हे दिवे, लाईटचे दिवे पडले. हे भगतसिंहांचा पुतळा आहे उद्यानातील.
Shahid Bhagat Singh उद्यान हे स्मारक आहे शहीद भगतसिंहांचं. इथल्या स्वातंत्र्य सैनिकांनी सिनियर जे सामाजिक कार्यकर्ते आहेत अशोक सब्बन भाऊ आणि त्यांची जी टीम आहे, जुन्या काळचे कार्यकर्ते सर्व, या सर्वांनी या पुतळ्यासाठी, या स्मारकासाठी मोठा संघर्ष केलेला आहे. हा पुतळा अनेक दिवस महानगरपालिका सभागृहात पडून होता. हा पुतळा अक्षरशः पडून होता. ह्या पुतळ्यासाठी मोठा संघर्ष केलेला आहे नगरमधल्या माजी स्वातंत्र्य सैनिकांनी, काही त्यांच्या वारसांनी, आणि ह्या पुतळ्याचं इथं स्मारक केलेलं आहे, स्मारक. आणि आम्हाला ह्या प्रशासनाला ती मेंटेनन्स ठेवता येत नाही. ही पहा भगतसिंहांच्या स्मारकाची अवस्था. हे भगतसिंग. महानगरपालिका आणि LT प्रशासनाने यांची शपथ घेऊन आहे 8 दिवसामध्ये उद्यान क्लिअर करावं, स्वच्छ करावं, इथला सगळा बोगसपणा बंद करावा. हे सर्व उद्यान चांगलं झालं पाहिजे. वाईट अवस्था आहे, वाईट अवस्था. इथली लॉन गायब आहे, इथे सगळा तण माजलेला आहे, तण सगळं. ही कचरा कुंडी झालेली आपण पाहू शकता. इथं लहान मुलांनी खेळण्या कशा खेळायच्या. चला, शहरातील नागरिकांना, सामाजिक कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात येत आहे. आपल्याला शहीद भगतसिंह स्मारकाची आज सहल घडवलेली आहे. आपण शहरातले नागरिक आहोत, आपलं शहर पर्यटन दृष्ट्याही चांगलं आहे. अशी जर अवस्था असेल तर बाहेरचे पर्यटक कशाला येतील हो? आपल्याला जर हे मेंटेनन्स ठेवता येत नाही, ह्या व्यवस्थेवर नियंत्रण ठेवता येत नाही. इथली महानगरपालिका काय चालतं आपल्या सगळ्यांना माहिती. लाखो करोडो रुपयाचे फ्रॉड रोज चालतात. बाहेरगावचे अधिकारी आलेले फक्त बॅगा भरतात. स्थानिक अधिकाऱ्यांवरती स्थानिक पुढाऱ्यांचा नियंत्रण ठेवून ते कामच करत. हे भगतसिंग पहा आपल्याला दिसतात. हे LTचं गार्डन आहे. ह्या LT वाल्यांनी, महानगरपालिकेने हे उद्यान 8 दिवसामध्ये नीट करावं, मुलांना खुलं करावं, नागरिकांना खुलं करावं ही विनंती करतोय. लक्षात घ्या, ही उद्यानाची अवस्था. शहरातील नागरिकांनो, आपल्याला थोडी काहीतरी वाटू दे हो, जाण्याच नाही तर मानायचे तरी. या महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत, उद्यान विभागाचे लोक आहेत, त्यांना फोन करा. वाटल्यास तुम्हाला यायला वेळ मिळाला तुम्ही येऊन फोटो काढा. इथली वाईट अवस्था तुम्ही त्या आपले जे आयुक्त आहेत त्यांना टाका, त्यांना सांगा, LT वाल्यांना सांगा हे उद्यान नीट करा. हे उद्यान लवकर नीट केलं पाहिजे बरं का. ही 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 चांगली अवस्था नाही, वाईट, एकदम वाईट आहे, एकदम वाईट. LTने प्रचार तर करून घेतलाय, परंतु ही अवस्था काय चांगली ठेवलेली नाही. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. पाहू, चला व्हिडिओ पहा, व्हिडिओ प्रशासनाला दाखवा, LTला दाखवा आणि हे गार्डन हे नीट करण्यासाठी आपण सगळं शहरवासी हे प्रयत्न करूया. चला थांबतो मित्रांनो.